नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची निवडणूक आता अगदी काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. अगदी 3 ते 4 दिवसामध्ये नगरपालिकेची निवडणूक जाहीर होणार आहे. हे होत असताना Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 1 पासून संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत हे आपण पाहत आलो आहोत. गेल्या काही दिवसांमध्ये प्रभाग क्रमांक 1 पासून प्रभाग क्रमांक 12 पर्यंत संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत हे आपण पाहिलेलं आहे. आज पाहणार आहोत प्रभाग क्रमांक 13मध्ये संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत. प्रभाग क्रमांक 13मध्ये 3 जागा आहेत. यामध्ये एक जागा ही सर्वसाधारण महिला, एक जागा ओबीसी महिला, तर एक जागा ही सर्वसाधारण, अशा 3 जागा या ठिकाणी आहेत. यामुळे या तीनही जागांसाठी सरळ सरळ सामना होणार आहे. प्रामुख्याने प्रभाग क्रमांक 13 हा नाईक निंबाळकरांचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणावरून गेल्या वेळेस 2 ते 3 उमेदवारांनी या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम पाहिले होते. गेल्या वेळेस प्रभाग 4 नगरसेवकांचा एक प्रभाग होता, तर शेवटचा प्रभाग हा 5 नगरसेवकांचा होता. त्यामुळे येथून तब्बल 3 निंबाळकर हे विजयी झाले होते. यावेळेस प्रभाग क्रमांक 13मध्ये 3 जागा आहेत. यावेळेस किती निंबाळकर या ठिकाणावरून रिंगणात उतरणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. आता पाहूया प्रभाग क्रमांक 13मध्ये संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत. प्रभाग क्रमांक 13मध्ये प्रामुख्याने माजी नगरसेविका श्रीमंत सुभद्राराजे नाईक निंबाळकर, माजी नगरसेविका दीपाली निंबाळकर, त्याचबरोबर माजी नगरसेविका कुंभार, सौ कुंभार, माजी नगराध्यक्ष श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर प्रमोद निंबाळकर, त्याचबरोबर प्रकाश नाना पवार, सचिन बेडके, अमोल सस्ते, माजी नगरसेवक राहुल निंबाळकर, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते अमीरबाई शेख अशा प्रकारच्या हे संभाव्य चर्चेतील उमेदवार आहेत. या ठिकाणी 2 महिलांच्या जागा आहेत, एक सर्वसाधारण महिला तर दुसरी ओबीसी महिला. त्यामुळे यामधील अनेकांच्या घरातील महिलाही या ठिकाणी उमेदवार असू शकतात. तुम्हाला काय वाटतं, प्रभाग क्रमांक 13 मधून कोण कोण रिंगणात उतरतील हे जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.